हॅलो गाईज, आम्ही चाललोय दत्ताश्रम पशी कॉलवर. बघूया तिथं कोणता साप आहे, भेटूया 1-2 मिनिटानंतर. आता आपण आलेलो आहे मठा चौफुलीच्या पुढं, 1-2 मिनिटाचा रस्ता आहे दत्ताश्रम पशी. बघूया तिथं कोणता साप आहे. तो असाच व्हिडिओ बघत राहा पुढं. हे आली पहा दत्ताश्रम चौफुली. आता इथून टर्न मारला आपण. आता पोहोचताच बघूया तिथं.
मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा.
पूर्ण व्हिडिओ बघत राहा.
व्हिडिओला
कसा रेस्क्यू करतो आपण. श्री दत्ताश्रम चौकामध्ये कॉलनीमध्ये साप निघलेला आहे. बघू तिथं कोणता साप आहे, कोणता काय आहे, कशी पोझिशन आहे. तर मित्रांनो बघा, आपण दत्ताश्रम पशी आलेलो आहे. हे पुढचं भव्य मंदिर जालन्याचं दत्ताश्रम. इकडे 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 वापस पलटा, वापस पलटा. हे बघा, हे दत्ताश्रम मित्रांनो, हे पूर्ण दत्ताश्रम आहे. आपण इथून टर्न मारू. टर्न मारून थोडं पुढं निघलो होतो आपण. तर आता इकडे टर्न मारायचं आपल्याला ह्या रोडवर.
कसं गडबडीत करत नाही.
गडबडीमध्ये कसं एकदम फास्टमध्ये गाडी होती म्हणून पुढे गेलतो. आता आपण समोरच्याला कॉल लावलो, त्यांना या ॲटोचा ॲड्रेस दिलता, हे बंद पडलेला ॲटो आहे म्हणून. आता इकडे या गल्लीमध्ये चाललो आम्ही. ते समोर ताई उभा आहे, तिकडे जातोय आम्ही. इथं लेडीज उभा, त्या ताईनं कॉल केला आपल्याला. कुठे गेले इथं? बघा
कशामध्ये?
इथे गेलेला का?
गेला तर त्या पाईप मध्ये.
कोणत्या ह्या? तर हे पाईप कुठनं येतो?
हे इथे येते.
इतकं पाणी वगैरे येतो का त्याच्यातून?
फक्त याच म्हणजे पावसाचं पाणी असतं ना, ती जाळी लावलेली होती.
हो हो. बरं.
त्या पाईपामधून गेला का?
नाही नाही, तिथं जाळी
इकडून पाणी टाकावं लागेल आपल्याला.
हा?
पाणी टाकावं लागेल.
बोरचं वगैरे पाईप वगैरे असं.
बोर पाईप नाही तर मग
बकेट पाणी मध्ये.
नाही ना. इकडे सरक सुनील. तिथं नाही तो, तिकडे जागाच नाही त्याला. ताई, इकडे गेला तर नाही ना तो? हे इकडं पाईप मधून निघून इकडे तर नाही आला ना?
नाही, मग ते काय बघितलं नाही इकडे.
नाही नाही, रोड नव्हती नाही. हे चंबरमध्ये पाईप मधून हे चंबरमध्ये आला का?
नाही नाही.
इकडे जागा आहे का त्याला चंबरमध्ये?
किती मोठा होता इशारा?
ते बरं, एक थांब. साप किती मोठा होता? साप किती मोठा?
एवढा असा लांब.
एक 4 फुटाचा?
हो, 3 फुटाचा तरी असेल.
हो.
बरं, पाणी बोरचं पाणी चालू आहे का?
रॉकी बोल ना. दत्ताश्रम कॉलवर आहे. बघू आता कोणता भेटला नाही आणखीन. विशाल भाऊ मी पाहू राहिलो. हो, हा ये ना, येत असलं ती. दत्ताश्रमच्या ते ऑपोजिट रोडला सिमेंट रोड आहे तिकडं. दत्ताश्रमच्या इस्टेट पुढं ते गॅरेज लाईन, गॅरेज लाईनहून सिमेंट रोड. हो.
टॉर्च दाखव.
नाही, साप कोणत्या कलरचा होता आणि काय होता आणि किती मोठा होता ते सांगा फक्त.
विशाल भाऊ, एकूण पाणी टाकायला मी बोरचं.
हो, पाणी टाक, चालू करा बोर.
कर चालू, पाणी कर.
इकडे जागा आहे त्याला विशाल भाऊ.
हा.
चंबर इकडं दुसरं.
नाही नाही, ते एवढंच पाईप आहे.
नाही तर हे चंबर कशाचं आहे? इकडं पाईप आहे का?
इकडं नाही पाईप.
नाही ना?
इकडे जागाच नाही झाला. एक तर तिकडून निघाल नाही तिकडून निघाल.
येईल का पाणी?
यायला पाणी यायला.
हा, पाणी आलंय. पेट्रोल पाहिजे होतं आपल्याला थोडं.
नाही नाही, निघून जाईल तो तिकडून.
बड़ा है पण भैया.
कितना बडा है?
थोडासा पेट्रोल. ए, तिकडून पण लक्ष ठेव सुनील.
कुत्ते यहाँ पे ये रहते, फिर हम थोड़ा लगे कि बाहर आए तो कुत्ते बाहर आ गए, फिर वापस
याच्यात गेला का पण पक्का? नाही, पक्का याच्यात गेला का म्हटलं.
अब यहाँ पे ऐसे तो देखे भाई, फिर अब ऐसे इधर इधर गया, किधर गया, पण यहाँ पे है ठिकाना.
हा, भरू द्या, फुल पाणी भरू द्या. पाईपात पण भरलं चालतं.
मला बोलतो 10 मिनिट.
आणि आता घुमते भैया.
भरू द्या पाईप, भरू द्या.
घूमते, देखे देखे देखे.
भरू द्या पाईप, भरू दे.
दिख रही?
दिख रहा है ना, चालू है ना. ठीक है.
इंस्टा.
ये यूट्यूब पे वीडियो जाता, यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम.
कौन सा चॅनल है?
विशाल गायकवाड.
विशाल गायकवाड, अरे.
हे विशाल गायकवाड आहे.
हो का?
चिकट केलं बॅगच असं है ना?
नाही, तिकडून काही दिसत नाही. नाही ना, पण पेट्रोल टाकलं असतं तर पाणी आलं ना त्या टायमाला तो इकडं आला असता ना, एक इकडं किंवा तिकडं.
एक काम करा ना, ते चेंबरला एक इकडनं साईड नाही ना, एखादी गोणी वगैरे लावा. गोणी द्या मला.
कुठून लावायची गोणी?
या पाईपात कधी साप असला ना तर पलीकडनं साईडनं गोणी लावू, पाईप फुल भरणं तो पाणीचा आणि एकदम गोणी काढून घेऊ, प्रेशरनं पाणी येईल.
तो पाणी बाहेर येत होता पलीकडं पाणी.
इकडं पाईपाच्या साईड गेट.
विशाल भाऊ, त्या गोणीला त्याला आहे ना डायरेक्ट गोणी लावा.
त्यांनी लक्ष कुठपर्यंत ठेवलं ते ते मान्य करतो ना पहिले.
नाही तर ते एवढंच जागत असणार ना, ते म्हणते पाईपात घुसला. डायरेक्ट गोणी लावा तुम्ही, पाईप फुल भरून द्या, पाईप फुल भरून पाणी पलीकडे जाऊ द्या.
हमारा तो ध्यान यहाँ है.
नहीं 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 नहीं, बाई चांस तुम
बाय चांस गया होगा तो अपन बोल नहीं सकते.
इधर से इधर से गया होगा, ये गेट है ना.
ये रूम में गया, इधर गया क्या?
इधर नहीं गया होगा, इधर नहीं मिला.
तुमने ध्यान रखे नहीं थे क्या?
हाँ?
ध्यान नहीं रखे थे?
अरे वो तो वो चिल्लाई भी नहीं, हम तो तुरंत बाहर आए आके उन्हें हाड़ हाड़ किया, कुत्ते बहुत टाइम से.
ते पाईप नाही एवढा, थोडाफारच आहे. थांबा एक मिनिट, तिकडून येतो बाहेर. थांबा मग शोभो.
नहीं, तरी
स्टॉप करा.
धामी नाही ती. आलाय शिवभाऊ, धरलाय की शोभो धरला. व्हिडिओ चालू कर.
काढतो ना.
समोर घे ना.
काढतो, टेन्शन नको घेऊ. बघ केवढा मोठा साप आहे.
थोडा समोरून घेऊन
बघा, भरणी वगैरे काहीतरी आणा मोठी. तर विषारी साप आहे हा नागजातीचा, इंडियन स्पेक्टिकल कोबरा या, भारतातला एक नंबरचा विषारी साप आहे हा.
ते ओळखायचं कसे बघायचं असतं ते.
आवाज पहा त्याचा आवाज.
भरणी वगैरे पोतं चांगलं आणा फक्त.
अरे गोणी आहे.
गोणी नाही.
नाही ना, बरणी पाहिजे, बरणी बरणी.
इतनी बड़ी बरनी तो होंगी.
जी वस्तू हलती ना, त्याच्यावर साप हलत असतो. ते बिनवर वगैरे साप नाचत नसतो बघा.
बिनवर साप वाजत नसतो. हे पूर्ण जी वस्तू समोर हलती.
सगळं विष दिसायला लागलं ते खाली बसल्यावर.
हा.
घ्या लवकर.
नाही, भरणी घ्या ना.
पकडला. लोक म्हणतात ना विषारी साप आहे म्हणून साप विषारी. लोक म्हणतात विषारी साप आहे म्हणून.
काहीतरी बांधायला घ्या ना त्याला.
याला काहीतरी बांधायला घ्या बांध. नंतर पाणी मारलं की निघून जाईल ते.
त्याला बांधायला नाही बांधायला.
जालना. अंबड चौफुली.
मी अंबड चौफुलीचे आहे, मी ओल्ड MIDC.
फक्त आमचं म्हणणं काय आहे माहिती आहे का, जेव्हा साप, हा? अंबड चौफुली श्रीनगर नाही का?
तिथं कुठं?
श्रीनगरमध्ये उड्डाणपुलाजवळ.
अच्छा, इकडच्या बाजूला.
हा, आमचं फक्त म्हणणं काय आहे, त्याच्यावर पाय पडला त्यानंतरच तो बाईट करणार. तसं तो बाईट
आता ते माझ्या पायावर चढला तरी कुठे असला नाही, काहून की ते हालचाल नाही केली. विषय तसा आहे, साप जवळ कोण त्याला छेडत नाही तोपर्यंत जावत नाही.
म्हणजे आता हॉस्पिटलला वगैरे.
तर मित्रांनो, आपण आलो आहे रिलीज करण्यासाठी. आपण हा नागजातीचा साप इथं रिलीज करत आहे. हा आपण फॉरेस्टमध्ये सोडत आहे, फॉरेस्टच्या सरांच्या निगराणीखाली. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि याच्याहून आणखीन पण भारी व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करतो. आणि चला तर मित्रांनो, धन्यवाद.